तुझं मातृत्व सुरू झालंय. थोड्या वेगळ्या पद्धतीने, पण कमालीच्या ताकदीने. त्या प्रत्येक नवीन मम्मासाठी जिचं बाळ NICUमध्ये आहे. माझी एमर्जन्सी डिलिव्हरी झाली. गोंडस अशा जुळ्या मुली झाल्या, पण त्या प्रीमॅच्युअर. डॉक्टरांनी लगेच NICUमध्ये शिफ्ट केलं. डिस्चार्जनंतर आम्ही तिघं घरी जाऊ असं स्वप्न होतं. पण नियती काहीतरी वेगळंच लिहून आणते. डिस्चार्जच्या दिवशी त्यांना भेटायची खूप उत्सुकता होती, पण तेवढंच आतून तुटेल पण. माझ्या बाळांना हॉस्पिटलमध्येच सोडून मी घरी निघाले. त्या दिवशी वाटलं, माझ्यामुळेच त्यांना त्रास झाला. ती प्रत्येक नजर, तो प्रत्येक चेहरा जणू माझ्यावर बोट दाखवत होतं. त्या कठीण दिवसात मला सावरणारी एकच गोष्ट होती, माझं दूध. मी ब्रेस्ट पंप हातात घेतला. हे माझं त्यांच्याशी असलेलं नाजूक पण गहिरं नातं होतं. आणि म्हणूनच त्या प्रत्येक नवीन मम्मांना मला सांगावंसं वाटेल, तू दोषी नाहीस, तू खंबीर आहेस. तुझं गिल्ट नैसर्गिक आहे, पण त्याने तुला गिळून जाऊ देऊ नकोस. तुझं प्रेम तू जवळ नसतानाही तुझ्या बाळापर्यंत पोचतंय. NICUत एकटं वाटेल, पण ते बाळासाठी सर्वात सुरक्षित जागा आहे. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं मातृत्व इतरांसारखं नसेल, पण ते तितकंच शुद्ध, प्रेमळ आणि विजयशाली आहे. उद्या तुझ्या बाळाच्या हसण्यात तुझा संघर्ष चमकणार आहे आणि तो तुझा खरा विजय असेल.